नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकोणपन्नास हजार सहाशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली एकशे शहात्तर क्विंटल, जास्तीत दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आहे तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली तीन हजार सातशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जा सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा.